नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. खानापूर आटपाडीचे लाडके आमदार अनिल भाऊ बाबर यांचे पार्थिव विटा येथील निवासस्थानी आणले आणि मतदारसंघातील तमाम कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी झाली. आपल्या मतदारसंघासाठी अहोरात्र झटणाऱ्या आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी आणि शेवटचे डोळे भरून पाहण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. मंत्री शंभूराजे देसाई यांनी आपल्या सच्च्या मित्राला डोळे भरून पाहिले आणि अंत्ययात्रा तसेच अंत्यविधीबाबत सूचना दिल्या. युवा नेते सुहास भैया व अमोलदादा बाबर सुन्न मनाने अनिल भाऊंच्या पार्थिवाजवळ उभे होते. ते दृश्य काळीज हेलावणारे होते. आता अनिल भाऊ कधीच दिसणार नाहीत, त्यांचा आवाज आता मतदारसंघाला ऐकायला मिळणार नाही. तसेच अडचणी घेऊन मतदारसंघातील सामान्य नागरिक आता कुणाकडे जाणार, यासह अनेक प्रश्न मनात घेऊन कार्यकर्ते विट्यातील अनिल भाऊंच्या घरी आले होते. टेंभू योजनेसाठी जीवन पणाला लावणारा आपला नेता आपल्यातून निघून गेल्याने आता आम्ही कुणाकडे जायचे, हा प्रश्नही त्यांना पडला होता. विट्यातून त्यांची अंत्ययात्रा सुरू होऊन 4 वाजता गारडी येथून ती जीवन प्रबोधिनी पटांगणात येऊन तिथे अंत्यसंस्कार होणार आहेत. मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्री उपस्थित राहणार आहेत. एक मात्र नक्की, आजपासून आपला हक्काचा नेता मात्र आता आपल्याला कधीच भेटणार नाही. या एकाच विचाराने प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.